आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आपणा सर्वांना माहीतच आहे, लव बर्डचा पहिला चिरंजीव रियांश याचा पहिला वाढदिवस संपन्न होत आहे. ओके, नामकरण सोहळ्याच्या वेळेला त्याला दिलेली ही स्तुतीसुमन रियांश. उपस उपस्थितींनी त्यांच्या आवडीनुसार ह्या रियांशला खेळणी आणलेली आहे. पहा, रियांशच्या हॅपी बर्थडेचा थाट थाट आणि माठ. Happy birthday first. Okay, रियांशचे पप्पा अवधूत, आई ऋतुजा. रियांश बसलेला आहे. थोड्याच वेळात केक कापला जाणार आहे आणि त्याला शुभेच्छा दिल्या जाणार आहेत. आणि या कार्यक्रमासाठी आलेले दोस्त मंडळी, शेजारी, पाहुणे मंडळी सर्वजण पहा. आता सगळ्यांची ओळख आपण करून घेऊ शकत नाही वेळेअभावी. ठीक आहे.
ओळायला कोणी आलं आणि हो, ओळायला या की पुढे.
रियांशच्या पहिल्या वाढदिवसाची लगबग. शॉर्ट बट स्वीटमध्ये त्याचा वाढदिवस संपन्न होत आहे. रियांशची आजी, अवधूतची आई आपल्या नातवास औक्षण करत आहे. औक्षण सोहळा, पहिल्या वाढदिवसाचा औक्षण सोहळा. रियांश सोजवळ, संयमी आणि शांत असणार हे बाळ. ठीक आहे. आजी आपल्या नातवाला औक्षण करत आहे. ओके. औक्षण सोहळ्याच्या निमित्तानं सासूबाई आपल्या सुनबाईंना हळदी कुंकू लावत आहेत. शिवाय आपल्या चिरंजीवाशी नाम ओढत आहेत. ओके. रियांशची दुसरी आजी रियांशला औक्षण करत आहे हॅपी बर्थडेचं. ऋतुजाची आई आपल्या नातवास हॅपी बर्थडेच्या निमित्तानं औक्षण करत आहे.
ओके, औक्षण सोहळा. आजी आपल्या नातवास औक्षण करत आहे. पहा रियांश कसा शांत बसलेला आहे. हा पहा आजी कशी त्याची माया करत्या. ओके, शांत आणि गुणी बाळ आहे, लक्षात ठेवा, फक्त पोज देत नाही. हा रियांशची चुलती रियांशला औक्षण करत आहे. ओके, तुफान गर्दीतील रियांशचा हॅपी बर्थडे औक्षण सोहळा आहे, सुरू आहे. तोपर्यंत आपण आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या महिलांचं, पुरुषांचं चित्रीकरण करून घेऊया. पहा, आता प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही. ओके, औक्षण सोहळा फक्त आपण पाहूया. आखो देखा हाल. रियांशची चुलतीच. हा हा रियांशला जवळजवळ एक डझनभर चुलते आहेत असं वाटतंय बघा. हा ठीक आहे. रियांश रियांशने मान खाली घातलेला आहे. हा तो लाजतोय सगळ्यांना. आता येणारी प्रत्येक महिला ही रियांशची चुलतीच समजून आपण आता त्यांचं नाव घेऊया. ओके, शांत पोरगा आहे, फक्त वडावडी करते. हां ठीक आहे. ही देखील चुलतीच आहे, आपल्या बाळाला घेऊन आलेली आहे रियांशच्या हॅपी बर्थडेला. त्यांना आपण धन्यवाद देऊया. हे रियांशची आत्तू रियांशला औक्षण करत आहे. गुड. हे पहा, आमच्या इनबाई म्हणजेच रियांशच्या आजी रियांशला औक्षण करत आहेत. ओके, हे पहा आमच्या सुनबाईंच्या आत्ती म्हणजेच रियांशची आजी रियांशला औक्षण करत आहे. ओके, परीची मम्मी श्रद्धा रियांशला औक्षण करत आहे. ओके, शेजारील खोत मॅडम रियांशला औक्षण करत आहेत. पहा, खोत मॅडम रियांशला गिफ्ट देत आहेत. ओके आहे. हे पहा, गडबड सोहळा घोटाळा म्हणजे आपलं गडबड घाई गडबड असल्यामुळं आता सगळ्यांचं नाव काय नातं काय सांगत बसत नाही. पहा कशी एक प्रकारे. ओके, छान छान. ह्या सर्व सर्व आजी आहेत हो रियांशच्या. ओके, पहा रियांशला साखर भरवायला चाललेला आहे. रियांशच्या पहिल्या वाढदिवसाला महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहे, त्यामुळं थोडी घाई गडबड सुरू आहे. हे पहा, रियांशचे संबंधित नातेवाईक, शेजारी वगैरे या रियांशला औक्षण करून पोच देत आहेत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आमच्या शेजारील संगीताताई रियांशला औक्षण करत आहेत, गिफ्ट म्हणून त्याला रोख रक्कम दिलेली आहे त्यांनी, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. श्याम माळी शेजारी. ओके, हॅपी बड्डेची सत्कार मूर्ती रियांश औक्षण स्वीकारत आहे. हा मावशी, हा छान, गुड. हा चला, रियांशची पणजी, थोडक्यात अवधूतच्या आजी आणि ऋतुजाची आजी सासू. ओके. हां.